बाहेरून मटण आणून दिलं चारशे रुपये किलो घेतो आम्ही. आणि ही तवली आहे तीन लिटरची, हे पूर्ण फुल भरून देतो आपण रस्सा त्याच्यात एक किलो मटण. आणि आमच्या हॉटेलकडेच एक एक किलो मटण घेतलं हजार रुपये घेतो, अर्धा किलो मटण घेतलं तर पाचशे रुपये घेतो. माझं नाव संतोष भिका मतलब आहे. छत्रपती संभाजी नगर जालना रोड येथे तेजस हॉटेल छत्रपती लॉन्च एक स्पेशल एकदम तवलीचा आयटम आहे आणि हे तवलीतच बनवलं जातं आहे. कच्चं मटण समजा आणलं तुम्ही आणलं किंवा आमचं असलं, चाळीस ते पंचेचाळीस मिनटं त्याला बॉईल करायला लागतात, वीस ते पंचवीस मिनटं भाजी बनवायला लागतात. चिकन जर म्हणलं पंचवीस मिनटं बॉईल करायला लागतात आणि वीस मिनटं भाजी बनवायला लागतात, पंधरा ते वीस मिनटं भाजी बनवायला लागतात. हे तवली मटण म्हणजे फार एकदम असं इतकं खूप जे जेवढी जेवढी तवली भाजी उकळन तेवढी तेवढी ते सेंट सुटतो आहे. घरचा सौदा मसाला, ही चक्की पण आपल्या घरच्या पाटासारखी चक्की आहे, एकदम व्यवस्थित भाजी बनते. हे तवलीमध्ये बॉईल केलेलं आणि कुकरमध्ये बॉईल केलेलं लय फार फरक असतो. कुकरमध्ये बॉईल केलं कसं एकदम त्याला चव येत नाही काय नाही. हे जुनी पद्धत आहे मडक्यातली, आता त्याला तवली म्हणतात. याच्यात एकदम अशी बॉईल कधी समजा तुम्ही उकडलं कधी खाल्ली त्याचं सूप इतकं चवदार लागतं आणि कुकरमधलं सूप खाऊन बघा तुम्ही आणि तवलीमधलं सूप खाऊन बघा, एकदम एकदम भारी लागतं आहे. मसाले टोटल पूर्ण घरगुती मसाले, जसे आपण घरगुती समजा गावाकडे भाजीला मटणला चिकनला कोणता मसाला घरगुती वापरतो ना, पूर्ण तसे मसाले. कांदा भाजून टाकतो आपण, खडा मसाला, बाजरी, हरभरे डाळ, त्यानंतर अख्खा धनिया, खसखस, गोडंबी, काजू, हे पूर्ण असे घरच्यासारखे मसाले असतात भाजीला. ही चक्की म्हणजे आपलं वरोटा पाटा असतो तशीच चक्की आहे, एकदम घरच्यासारखा सौदा निघतो याच्यात. पाटावर आपण जसा वाटतो ना तसा सौदा ह्या चक्कीमध्ये निघतो आहे. त्याच्यामुळं म्हणजे एकदम शंट येते भाजी, भाजी इतकी शंट येते. आपण मिक्सरमध्ये सौदा काढतो त्याच्यात ल- गरम होतो आणि याच्यामध्ये ना हे जागेचं फिरतं आहे आणि पाट्या खाली पाट्यासारखा दगड आहे त्याला, आणि वरून पण जे चाकं आहे ते मसाले बारीक करायचे ते पण दगडाचे आहे. एकदम एकदम व्यवस्थित आहे की असं मसाल्याचा ज्या जे मसाला बारीक होतो ते ते आपण या चक्कीमध्ये शेंट मारतो मसाला. हे आपलं एकदम असं मोकळं असतं आणि गिऱ्हाईकासमोरच आपण मटण पण बॉईल करायला टाकतो, भाजी पण गिऱ्हाईक समोरच बनतो, पूर्ण मोकळं असं ओपन ठेवलेलं आहे आपण. गिऱ्हाईकाला समजायला पाहिजे की तवलीचंच बनतं का काय करता काय नाही, पूर्ण ओपन ठेवलेलं आहे. बाहेरून मटण आणून दिलं चारशे रुपये किलो घेतो आम्ही आणि ही तवली आहे तीन लिटरची, हे पूर्ण फुल भरून देतो आपण रस्सा त्याच्यात एक किलो मटण. आणि आमच्या हॉटेलकडेच एक एक किलो मटण घेतलं हजार रुपये घेतो, अर्धा किलो मटण घेतलं तर पाचशे रुपये घेतो. चिकन कधी घेतलं एक किलो सहाशे रुपये घेतो, अर्धा किलो चिकन कधी घेतलं तीनशे रुपये, तीनशे रुपये. फुल हंडीमध्ये पाच जणं जेवतात, हाफ हंडीमध्ये तिघं जेवू शकतात. इकडनं जालन्याकडून यावं लागतं, जालन्याकडून मग रस्ता आहे, चिकलठाणून रस्ता आहे, एकदम रोडवरच हॉटेल आहे.